हा जो प्रकार झाला नाशिकमध्ये तो अत्यंत वाईट आहे.
हं.
खूप निर्घृण अशी हत्या केलेली आहे त्या मुलीची.
जो गुन्हेगार आहे त्याला लोकांच्या हवाले करा, त्याला गावामध्ये फाशी द्या, त्याशिवाय आम्ही अंत्ययात्रा करणार नाही. तर ह्या मागणी किती कितपत संविधानिक आहे?
त्या प्रक्रियेला जेवढा वेळ लागतो त्याच्यानंतर मिळालेल्या न्यायाला न्याय म्हणायचं की नाही असा पण एक प्रश्न आहे.
एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी एक मागणी मांडली होती की न- बिबट्यांची नसबंदी करा, किंवा मुख्यमंत्री DevendraFadnavis सरांनी सुद्धा एक मागणी मांडली की शेड्यूल टू मध्ये बिबट्याला टाका.
शेड्यूल टू स्पीसीज जे असतात त्यांना तुम्ही मारू शकता, ती मागणीच बरोबर नाहीये. नसबंदी करून त्यांची संख्या कमी करण्यापेक्षा आपण त्यांना एक प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये सोडून देणं जास्त बरोबर आहे.
बलात्कार खरं तर हे घटना वाढत चालल्या, पण त्याला धरून वेश्या व्यवसाय सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये आहे.
वेश्या वेश्या व्यवसायावर काय बंदी नाहीये. आपण नाही ठरवलं पाहिजे त्यांनी कसं जगायचं. इनफॅक्ट आपलं काम हे आहे की त्या जसं जगतायत तशी त्यांना आपण त्या डिग्निटीने त्यांना राहून दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण तसा ठेवला.